एक कुंभार होता. तो एक चिमूटभर माती घेऊन तिची वाटेल तेवढी मडकी बनवी आणि ती मडकी घेऊन तो बाजारात विकायला गेला की एका मडक्याची 20 मडकी होत. त्यामुळे त्याला त्याच्या धंद्यात फार बरकत आली. त्याची भरभराट पाहून त्याच्या मोठ्या भावांना त्याचा हेवा वाटला आणि त्यांनी त्याला मारायचे ठरवले. कुंभाराचे बायकोचे एका मोठ्या धीरावर प्रेम होते. तिला त्या भावांचा हा भेद कळला. तेव्हा तिने नवऱ्याला त्याची माहिती दिली आणि सावधपणे झोपायला सांगितले. तेव्हा कुंभाराने आपल्या आकाराचा एक ओंडका अंथरुणात ठेवला, त्याच्यावर पांघरूण घातले आणि तो घरातून पळाला. तो भटकू लागला. भटकताना त्याची एका मराराशी मैत्री झाली. तो मरार दोन बैलांना सहज ओढू शकत असे. तशीच एका लोहाराशी त्याची मैत्री झाली. तो लोहार उत्तम पेहलवान होता. मग ते तिघे मित्र एका अरण्यात गेले. त्या अरण्यात एक राक्षस राहत असे. सकाळचे जेवण या मित्रांपैकी एक जण करायचा, दुसरे दोघे शिकारीला जायचे. पहिल्या दिवशी कुंभाराची पाळी होती. राक्षस आला. त्याने कुंभाराला बडवले आणि सारे अन्न खाऊन तो निघून गेला. दुसऱ्या दिवशी मराराने स्वयंपाक केला. राक्षस आला आणि अन्न खायला जाण्याआधी त्याने मरारावर हल्ला केला. मरार खूप झुंजला, पण अखेर राक्षसापुढे त्याचे बळ कमी पडले. राक्षसाने अन्नाचा फडशा पाडला आणि तो निघून गेला. तिसऱ्या दिवशी लोहाराची स्वयंपाकाची पाळी होती. स्वयंपाक झाल्यावर राक्षस येऊन झाडामागे उभा राहिला. तेव्हा लोहाराची आणि त्याची जुंपली. दोघांची भयंकर झुंज झाली. अखेर लोहाराने राक्षसाला चीत केले. तेव्हा राक्षस जमिनीत शिरला. लोहाराने आपल्या पायाला साखळी बांधली आणि तो राक्षसामागोमाग जमिनीत उतरला. आज ते मित्र तिथेच उभे होते. त्यांना लोहार म्हणाला, ही साखळी हलली की तुम्ही मला बाहेर ओढून घ्या. मग तो राक्षसामागून पाताळातल्या त्याच्या घरात शिरला. राक्षसाची आई बाहेर गेली होती. त्याची बहीण मात्र घरात होती. त्या बहिणीचे लोहारावर प्रेम बसले आणि तिने एका फळीमागे त्याला लपवून ठेवले. रात्री राक्षसीण घरी आली तेव्हा तिला मांसाचा वास आला. तिने मुलीला विचारले तेव्हा मुलीने तिला उडवाउडवीची उत्तरे देऊन चकवले. रात्री लोहाराने त्या राक्षसाला आणि त्याच्या आईला मारून टाकले. सकाळी तो तिथून बाहेर जायला निघाला.
तेव्हा राक्षसाच्या बहिणीने त्या लोखंडाच्या साखळीला जोराचा हिसका दिला. तेव्हा लोहाराच्या मित्रांनी साखळी वर ओढली. तिच्याबरोबर ती मुलगी वर ओढली गेली. लोहार मात्र आतच राहिला. पहाटेला पाताळातला कोंबडा वरती येऊन दिवस फुटल्याची आरोळी द्यायचा. रोजच्याप्रमाणे बांग द्यायला तो वर जात असताना लोहाराने त्या राक्षसी कोंबड्याला पाहिले. त्याने त्याला आपली सारी कहाणी सांगितली. तेव्हा कोंबड्याला त्याची दया आली. कोंबडा म्हणाला, तू माझे पाय घट्ट धर, मी तुला वर घेऊन जातो. लोहाराने त्याचे पाय घट्ट पकडले आणि कोंबडा त्याला ओढून घेऊन वर आला आणि जोरात आरवला. राक्षसाची बहीण सुरेख होती, तशीच प्रेमळ होती, दयाळू होती. आता त्या तिघांचे तिच्याबद्दल भांडण लागले, पण तिला लोहार आवडला आणि तिने त्यालाच वरले. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.